नमस्कार, मी अनुजा. कुडाळ तालुक्यातील चेंदवण नाईक नगर येथील सिद्धिविनायक उर्फ पक्या अंकुश बिडवलकर या तरुणाचं दोन वर्षांपूर्वी अपहरण करण्यात आलं. अपहरणानंतर कुडाळ पंचायत समिती मागे राहणारा अमोल श्रीरंग शिरसाट याच्या घरी सिद्धिविनायकला बेदम मारहाण करून त्याचा खून करण्यात आला. यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी संशयित आरोपींनी सावंतवाडी तालुक्यातील सातार्डा हे गाव गाठलं. सिद्धेश शिरसाट, अमोल शिरसाट, गणेश नार्वेकर आणि सर्वेश केरकर या चारही संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांना आज रविवारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी संशयित आरोपींनी दोन गाड्यांचा वापर केला होता. या दोन्ही गाड्या भाड्याने घेण्यात आल्या होत्या. तसेच अपहरणासाठी आरोपीची गाडी वापरण्यात आली होती, असं पोलीस तपासात समोर आलंय. या सर्व गाड्यांचा पोलीस आता तपास करतायत. सातार्डा गावात मृतदेह जाळून त्याची विल्हेवाट लावण्यात काही स्थानिकांचा सहभाग असल्याची चर्चा सातार्डा गावात दबक्या आवाजानं सुरू आहे. त्यामुळे या गावात सध्या चर्चांना उधाण आलंय. आरोपी सर्वेश केरकर याच्या सातार्डा या सावंतवाडी तालुक्यातील गावाची निवड करण्यात आली. सर्वेश केरकरच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावर डोंगरात स्मशानभूमी असल्यानं तिथे त्याला जाळण्यात आलं आणि या मृतदेहाची संपूर्णतः विल्हेवाट लावण्यात आली. सातार्डा हे गाव एका बाजूला असल्यानं आणि कोणाला काही समजणार नाही या हेतूनं सावंतवाडी तालुक्यातील सातार्डा या गावाची निवड करण्यात आली. मात्र अपहरण होऊन खुनाला दोन वर्ष उलटली तरी याचा सुगावा कोणालाच लागला नाही. सिद्धिविनायक बिडवलकर हा सिद्धेश शिरसाट आणि गणेश नार्वेकर यांच्याकडून घेतलेले पैसे देणे होता. त्यामुळे या चारही संशयितांनी चेंदवण येथील सिद्धिविनायकच्या घरी जात तेथून त्याचं अपहरण केलं. मात्र या अपहरणाचं रूपांतर खुनात झालं. काहीही असले तरी सिद्धिविनायक बिडवलकर याच्या खुनाला अखेर वाचा फुटली असून कुडाळ पोलीस पुढील तपास करीत आहेत.